नमस्कार महाराष्ट्र सुखदेव न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहोत महाराष्ट्र सुखदेव न्यूज दुष्काळ ज्याप्रमाणे ज्या योजना असतात म्हणजे शुल्क माप असेल शैक्षणिक शुल्क माप असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नक्कीच म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ दुष्काळ जाहीर आहे केला पाहिजे कर्जमाफी होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाही नाहीये शासनाने केल्या केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय hmm. अडचण आहे आणि एकतर तुम्ही तुमचं प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो आपल्या परिसरातील नव नवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र सुखदेव न्यूज चॅनल ला जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा